ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
मी या ठिकाणी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील, आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद घ्यायचा निर्णय हा ह्याच्याकरता घेतला, कारण यांचा परिचय कोणाला करून घ्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा, विभूती म्हणा, युगपुरुष म्हणा, की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही. लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता, मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं. लोकांचा सहभाग राज्यकारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला. सर्व धर्म समभावाचा विचार त्यांनीच दिला. लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली. बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते परतून लावले. कोणाच्या जोरावर? तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं. आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतोय, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती, आज काय चाललंय मला सांगा. प्रत्येक वेळेस शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ज्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या लोक ह्या संपूर्ण विभूती म्हणा किंवा म्हणजे देव तर मी बघितला नाही, मला नाही वाटत आपण कोणी देव बघितला, पण देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय, आपण या लोकशाहीत वावरतोय. आणि कोणी पण उठायचं, काही पण वक्तव्य करायचं, प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आमचे आराध्य दैवत आहे, पक्ष कुठला जरी असला, हे पक्षापलीकडचं संपूर्ण आहे, पण पक्ष कुठला जरी असला, सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात. आज जे अनेक बरेच आता म्हणजे जे काय प्रेसच्या माध्यमातून जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं, तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं? या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक स्वार्थाकरता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो मिळवण्याकरता जर तुम्ही महाराजांची म्हणा, शहाजी महाराजांची म्हणा, संभाजी महाराजांची, राजमातांची जर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल, तुम्हाला वाटतंय का संपूर्ण हे लोक, महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील? आणि कारण काय? प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू, चौकशी इनफ, चौकशी बिवकशी नाही. जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे, एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे. कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे. शहाजी महाराजांच्या बाबतीत, राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे. नॉन बेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करावा. किमान 10 वर्ष कन्व्हिक्शन आणि जास्तीत जास्त फाईन ते असतं तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी. आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे PIBI नाही, DYSPच्या रँकच्या ऑफिसरनी करावं. चार्जशीट किमान किमान नाही, चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा 30 दिवसात संपूर्ण फाईल झाली पाहिजे. Triable by sessions court, fast track basis आणि डिस्पोजल 6 महिन्याच्या आत झालं पाहिजे. नाहीतर आपण पाहतो केस चालू राहते, त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात. आणि जर कोणी एखादा पब्लिक रिप्रेझेंट म्हणजे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं, त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आज संपूर्ण आता जे बघतोय ना, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे. जर तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच, पण तुम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने तर छत्रपती शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन, आमचे दैवत आहे, आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय ना, तर ह्याच अधिवेशनात दाखवून द्या, हा स्पेशल कायदा पास करा. त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, अनेक वेळा सांगून सुद्धा, निवेदन देऊन सुद्धा यांनी जाहीर करणं, शासनाने जाहीर केलं पाहिजे. शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही, जेवढे काय सभागृहात बसलेले आहेत, सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षातले असू दे, ह्या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा, ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील. त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं असेल, TV serial काय असेल किंवा जे काय असेल, याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल, अनेक कुटुंब असे आहेत जे घराणे होते, मी घराणे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले असतील, वेगवेगळ्या देशातले असतील, ह्या लोकांनी संपूर्ण या लोकांनी आयुष्य वेचलं. एखादा काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस एखादं चित्रपट हे करता, रिलीज करता, हे करायच्या अगोदर इतिहास जे कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे, ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे. त्या समितीत अभ्यास करतील, त्यातनं काय युक्ती आहे, काय हे चुकीचं आहे. आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की तेढ निर्माण होतं. कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते, ते म्हणाले की छावा ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं, असं कुठं इतिहासात नोंद नाही. तसं जर असतं मला सांगा तर सोयरिका झाल्या असत्या का? आज मला सांगा, ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात. भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांच्यावरती गदा येते. लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना. आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात, यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल, मग मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे, तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा. अन्यथा लोकांना माझ्यावर सोडून द्या, पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार. कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीचं बाबतीत सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. ते निर्माण झाला तिथं दंगली होतात, दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात, हे सगळं थांबल. आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही, विरोधी नाही, सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत, जेवढे लोकप्रतिनिधी आहेत या महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा ही माझी त्यांना विनंती नाही, मी लोकांच्या वतीने माझं तर आहेच, पण लोकांच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावं आणि केलंच पाहिजे. नाही केलं तर सारखा गोंधळ होतो. कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होतं काय, बाकी काय होत नाही. हा हे म्हणणार नाही आम्ही हे करू ते करू. ते आता सगळे मंत्री साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, गोंधळ आता फक्त सभागृहात याच विषयावरती होतोय ना, मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते एक म्हण आहे ना, म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर? तर शोर आता बंद करा, आता शिकार करा हा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे, हा जर कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्रातले लोक तुम्हाला माफ, जनता माफ करणार नाही. ह्या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं, कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले. वाटेल त्या परिस्थिती गरजेचं नाही, हे झालंच पाहिजे. ही लोकांची मागणी आहे, केवळ माझी एकट्याची नाही आहे. मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय ना कोणाला, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते आहेत, विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या, मला आव्हान आहे, माझं आव्हान आहे तुम्हाला, हे जर झालं नाही तर मग लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे. आणि मला नाही वाटत की तुमचं तसं काय आहे, तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला. आता ही वेळ आहे.
महाराज साहेब.
काय एक लक्षात घ्या, मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय, त्याला काय लोक त्यांना जाब विचारणार, जाब विचारणार म्हणजे केलंच पाहिजे त्यांनी का? प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, पण घेऊ नका ना, एकदा सांगून तरी टाका, नाही कायदा पारित करायचा ना तर सांगून टाका की आम्ही नाही करत, आम्हाला माहित नाही कोण छत्रपती शिवाजी महाराज होते, एवढं धाडस तरी दाखवा ना. मग लोक तुम्हाला कुठं तुमच्या सगळ्यांना, या सगळ्यांना कोणी पण असू दे, त्यांना लोक जागा दाखवतील ना. लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात, ती जनता आहे, जनार्दन आहे, लोकशाहीतले ते राजे आहेत, तुम्ही त्यांचे प्रतिनिधी आहात, त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणामाला सामोरे त्या सगळ्यांना, सर्वांनाच, त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार.
तुमची महाराज साहेब, तुमची पुढची भूमिका काय असणार ह्या विषयावर जर का पारित नाही झाला तर?
नाही नाही, ते त्यांना करावंच लागणार ना, पारित नाही झालं म्हणजे.
तसं नाही करणार म्हणजे मग ते बेगडी तुमचं म्हणजे बेगडी प्रेम किंवा बेगडी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही असंच लोकांना म्हणजे मला आणि किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटणार ना, याच्या पलीकडे काय.
पण महाराज साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता, मग ही गोष्ट ऐकत नाहीत का ते आपली?
अरे बाबा ऐकून घ्या एक मिनिट, हा कायदा ते करणार, त्यांना करावाच लागणार.
आणि दुसरी गोष्ट, हे जे टिप्पणी होत आहे
आणि नाही केला ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ आहे, तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा फक्त.
आणि सातत्यानं ही जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेचं सरकार आहे, त्यामुळे ते करत नाहीये.
हे बघा, ते विचार नाही नाही विचारधारा म्हणण्यापेक्षा ती विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा आहे. ते कुठल्या जातीतले नाही, ते कुठल्या पक्षातले नाही, फक्त विकृती.
मग आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो सगळे आहेत, राहुल सगळे RSS आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे.
हा कोरटकर झाला, तो राहुल झाला, ऐकून घ्या एक मिनिट, कोरटकर झाला,
बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत बोलायला दजावलेला नाहीये.
अबू आझमी झाला, हे झालं. उद्या मला सांगा, हे नावं आहेत, तुम्ही लक्षात घ्या, कोरटकर हा तो ते ही नाव. तर हे नाही केलं तर उद्या अनिल होईल, सौम्या होईल, गोम्या होईल, कोणी पण होईल ना.
नाही, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का महाराज साहेब आपल्याला?
नाही, गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना, गुन्हे तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, 10 वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करताना मग करा ना, कारण की ह्या शेवटी एक लक्षात घ्या, महाराजांनी शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, संभाजी महाराज, यांनी आयुष्य वेचलं हो. आज मला सांगा ना, आज आपण ज्या म्हणजे आणि त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल की चीप पब्लिसिटी आहे,
नाही, जे बोलतात
थांबली पाहिजे.
महाराज एकीकडं जे महापुरुषांना होणारी बदनामी, त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय, ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीनं दावा केला आणि हे माहिती अधिकारातून 2011 पासून 6.5
त्यांना प्रोटेक्शन दिलं जाते.
तुम्ही एक लक्षात घ्या, त्याबद्दल बोलू आपण.
लाख पुरवलेत असं
आणि एक लक्षात घ्या, औरंगजेब काय देवबिव नव्हता, कुठून आला तो औरंगजेब? हे सगळे परकीय सगळं आक्रमण होते.
महाराज साहेब जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन कसं काय मिळते? परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळते.
प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय? एक लक्षात घ्या, तुम्ही आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात, प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायला झालं तर मला माहीत नाही, पण त्यावेळेस केनेडी का मला वाटतं केनेडीच बोलले होते की it is very easy to kill the President of United States when a person, कोणी पण असो, decides to trade his life for him his. म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेलं तर चालेल पण ह्याला खलास करणार, ही वेळ येऊन देऊ नका. ही जशी ते जे बोलले त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं. हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं. किती जरी प्रोटेक्शन असलं, कायदा पारित केलं नाही तर लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळून जावं कोणी
जनतेच्या
महाराज साहेब, तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी या बाबतीत काय प्रतिक्रिया? यांनी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं.
नाही. मी मगाशी मी बोललो ना त्याचं, मी ऑलरेडी
सुरुवात सांगितली.
नाही नाही, हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही मी मगाशीच सांगितलं ना, हा कायदा पारित केला नाही तर नाव वापरूच नका ना, घेऊच नका ना.
बर.
महाराज काय जर तुम्हाला वाटतंय ना आधारस्तंभ म्हणता करा ना, काय प्रॉब्लेम काय?
महाराज साहेब, औरंगजेबाची कबर जी आहे त्याचं उदात्तीकरण होतं आणि ती काढली जावी अशी नवनीत राणांची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची आता मागणी यायला लागली. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
तो काय देव नव्हता, त्याचं काही योगदान नाही, तो इथं आला होता. तो कोण आहे? तो काय इथला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचं जे श्रद्धास्थान आहे, त्यांचे मंदिर असतील, मस्जिद असतील, जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं. यांनी उलट केलं. मग ह्यांनी जर उलट केलं असेल तर मग ती काय ठेवण्यात काय अर्थ आहे? परत कोण म्हणणार तो हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषय नाही, तो इथला नव्हताच, तो चोर होता, लुटेरा होता. हे फक्त बाहेर आलेले हे लोक आहेत.
महाराज साहेब, आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे, ही डेडलाईन आहे असं आपण म्हणतोय.
ह्याच अधिवेशनामध्ये एक तर कायदा, त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठाच्या म्हणजे असं खंडन आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची, त्याचे जेणेकरून कुठलेही तेढ निर्माण होणार नाही. या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच अधिवेशनात त्यांनी कराव्या.
महाराज साहेब, आपली भूमिका समजली आता. फक्त जर झालं नाही, भाजपचं सरकार आहे, झालं नाही तर आपण काय करणार?
नाही, भाजप बीजपचं सोडून द्या, भाजप कोण
नाही, त्यांच्याच हातात आहे ना आता. देवेंद्र फडणवीस म्हणतील तेच होते.
मग ते करणार ना. तर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं तर पवार साहेबांच्या गटाला.
शरद पवार,
तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एकमताने हे करा ना.
पण नाही झालं तर काय आपलं?
अहो करतील हो, ते काय करणार नाही? घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग?
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली असती या लोकांना?
कोणाला? राजेशाही असती
आणि अधिकार तुमच्याकडे असते, तुम्ही काय शिक्षा दिली असती?
पत्रकार परिषद झाली.
उगीच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला नव्हता. दुसरं काय?
कडेलोट.
अहो मला सांगा ना, ते मागं निघाला होतं ना नसबंदीचं काहीतरी ना का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना. या अशा लोकांची जमात थांबवायची आणि विकृत लोकांची आहे ना, या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.